मालवणी परिसरामध्ये रामनवमी शोभायात्रेचा उत्साह पाहायला मिळतोय. शोभायात्रेकरता मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. गेल्या वर्षी याच शोभायात्रेमध्ये दगडफेक झाली होती. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यंदा मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्यामुळं आता ही यात्रा सुव्यवस्थितरित्या पार पडते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आत्ता माझ्यासोबत आहेत. मालवणीमधली चेतन ही अत्यंत महत्त्वाची यात्रा, शोभायात्रा आज रामनवमीच्या निमित्तानं केली जाते. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर या शोभायात्रेला थोडंसं गालबोट देखील लागलेलं होतं. मात्र यावर्षी प्रशासनानं, पोलीस यंत्रणेनं पुरेशी दखल घेतलेली आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच पाहायचं झालं सर तर गेल्या वर्षी म्हणजे दरवर्षी या पद्धतीची शोभायात्रा जी आहे ही रामनवमीला निघत असते आणि राम जन्मभूमी राम जन्मोत्सवाच्या निमित्तानं खरं तर मोठ्या प्रमाणात हिंदू समाज जो आहे तो या ठिकाणी दरवर्षी येत असतो. या शोभायात्रेच्या माध्यमातून मिरवणूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात काढली जाते. माझ्या मागे तुम्ही आता पाहू शकता की या शोभायात्रेला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि हजारोंच्या संख्येत.
तर मालवणी परिसरामध्ये रामनवमी निमित्तानं ही शोभायात्रा सुरू आहे. मुंबईतल्या मालवणी परिसरामध्ये दरवर्षी ही शोभायात्रा निघालेली असते. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आत्ता या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेत. मात्र आजूबाजूला ढोल ताशांचा गजर सुरू असल्यामुळं त्यांचा आवाज थेट आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. आपण या संदर्भातली अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. मालवणी परिसरामध्ये ही रामनवमीची शोभायात्रा दरवर्षी निघते. ती परंपरा, ती संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न सातत्यानं केला जातो. मुंबईमधल्या मालवणी परिसर जर आपण बघितला तर या मालवणी परिसरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक सातत्यानं आपल्याला दिसत असतं. ज्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव या परिसरामध्ये राहतात त्याच प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव देखील या संपूर्ण परिसरामध्ये वास्तव्याला आहेत. गेल्या वर्षी एक छोटीशी घटना, गालबोट या संपूर्ण मिरवणुकीला लागलेलं होतं. मात्र यावर्षी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे.